ईद उल फितर या नमाजचं पठण चालू असताना काही राजकीय पुढाऱ्यांनी मुस्लिम समाज एकत्र स्वतः केला असं दाखवण्याचे प्रयत्न केला, केवळाने प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही सर्वजणांनी मिळून माननीय कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिले की अशा पद्धतीने ड्रोन आमच्यावर जो फिरवलं, त्या ड्रोनचे फिरवण्याची त्यात त्यांचं काय आमच्याकडून काय माहिती घ्यायची होती का? आम्ही कसं नमाज पठण करतो ते बघायचं होतं का? आणि नमाज पठण केलेलं तुम्हाला दाखवायचं होतं का राजकारण करून? हे त्यांनी महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी एक आरोप केला की आदरणीय कैलासदादा पाटील साहेबांनी जो चौकशीचा आदेश दिले, अजिबात तसली चौकशी आदेश दिलेले नाहीत. जे नमाज पठण करत असताना आमचं पवित्र दोन तीन आमचे हे होते, ईद उल जुहा, ईद उल फितर, हे आम्ही स्वतःहून सगळे मुस्लिम समाज एकत्र येत आहोत आणि अशा पद्धतीनं आमचा मुस्लिम समाज एकत्र केलं आणि त्याच्यावर ड्रोन फिरवून तुम्ही ज्या जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतात, हे किविलाना प्रयत्न चुकीचा आहे. तुम्हाला जर मुस्लिम समाजावर एवढं प्रेम होतं तर तुमच्या पक्षाला तुम्ही रात्री सांगायला पाहिजे होतं की वक्फ बोर्डा जो कायदा झाला पारित, त्या वक्फ बोर्डाच्या कायदा झाला त्याला विरोध करायला पाहिजे होता. आमची संपत्ती तुम्ही शासनाकडे जमा केली, तुम्ही पुतण्या मावशीचं प्रेम करतात आमच्यावर, आमच्या समाजाचा तुम्ही उपयोग करता आणि ते चुकीचा पायंडा तुम्ही पाडा लागलात. हे ड्रोनच्या माध्यमातून जी तुम्ही केलेलं राजकारण आहे, ह्यानंतर तुम्ही कधीच करू नये आणि जनता तुमच्यासोबत नाही. तुम्हीच उलट तुम्ही कागदोपत्री प्रेम करतात आमच्यावर. त्या प्रेमाला आमचे समाज कधी बळी पडणार नाही. आमचा समाज आहे त्या ठिकाणी आहे, तुम्ही आमच्या समाजाला वाटू नका. आम्ही स्वतःची परमेश्वराची एक इबादत करत होतो, त्या इबादतचं तुम्ही ह्यानंतर ह्याच्या अगोदर मला सांगा, तुम्ही तुमच्या हिंदू समाजाची कुठे एकत्र येत नाहीत, तुम्ही त्यांच्यावर का कधी ड्रोन फिरवलं नाही? त्या ड्रोन फिरवल्या माध्यमात तुम्ही त्यांचं फेसबुक लाईव्ह करायचा. आम्ही एवढं समाज एकत्र येतात, तुम्ही आमचा फेसबुक लाईव्ह का केला? सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे. आणि तुम्ही ह्या ड्रोनची जो ड्रोन फिरविला, आम्ही त्याबद्दल माननीय कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात त्यांना सांगितलं की हे ड्रोनची चौकशी व्हायला पाहिजे आणि ह्याच्यानंतर कसल्या पद्धतीचं ड्रोन फिरवून आमच्या समाजात राजकारण करू नका, एवढीच आमची विनंती आहे.
ईद निमित्ताने ड्रोन फिरवण्यात आलेला होता, विनापरवाना होता. याची चौकशी करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. परवा बीडमधील प्रकरणानंतर आम्हाला असं वाटतं आहे की हा घातापाचा तर काही संशय नाही ना. जसं बीडच्या मस्जिदमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न झाला आहे, त्या दिवशी जर काही बरं वाईट झालं असतं तर याची जबाबदार कोण झाले असते, हे एवढाच माझा प्रश्न आहे.
आमच्या पवित्र रमजानच्या आम्ही नमाज पडत असताना विनापरवाना ड्रोन फिरविले गेले, त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आहे. ते विनापरवाना होता, परवानगी न घेता त्यांनी ड्रोन फिरविले आहे. आमचे नमाजमध्ये आम्ही नमाज अदा करताना आमचे एकतर एक महिन्याचे आम्ही उपवास ठेवत आहोत, त्याच्यामध्ये आमचे एकदम पवित्र ते आम्हाला एकदम म्हणजे नमाज आमचे शांतीपूर्वक आम्ही शांतीची मागणी करत असतो. त्यावेळेस तुम्ही आमच्यावर ड्रोन फिरवून आम्हाला नमाजमध्ये तुम्ही डिस्टर्ब केला. आणि हे डिस्टर्ब म्हणजे त्याच्यावर ड्रोनला जर काही जर झालं असतं, अपघात झाला असता, त्याचं कारण अपघात झाला असता ते जर चेंगराचेंगरी झाली असती, ते एवढा मोठा मॉब एक ठिकाणी आलेला होता. तर तुम्ही हे ड्रोन फिरण्याच्या मागचं कारण काय आहे तुमचं? तुम्ही स्वतःच्या ॲडव्हर्टाईजसाठी हे मुस्लिम समाजाचा छळ करता हो का? मग तुम्ही 40 वर्ष मुस्लिमच्या समाजावर राज केला तेव्हा तुम्हाला ड्रोनची आठवण आली नाही. आज ज्या मुस्लिम समाजाला तुम्ही सोडून ज्या मोदी पंतप्रधान मोदी यांचे आमदार झालेत म्हणले, तर तुम्हाला मुस्लिम समाज आता आज आठवण झाली का? तुम्ही हे अगोदर मुस्लिमचा विकास करायचा नाही आणि त्यांचा छळ करायचा, ही पद्धत नाही. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला हे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
ड्रोन कुणाचं होतं?
ड्रोन त्याबद्दलच आम्ही चौकशीची मागणी केली आहे. ते कलेक्टर साहेब त्याची चौकशी करतील.